Hi guys, hi guys, welcome back to my channel Marathi Queen. आणि मी निघाले कराडला, तर चला.
पुढे पंचेचाळीस पंचेचाळीस आणि माग तीस तीस होती. हम्म टप. हम्म. हसला की ग. हम्म. शाहू, हम्म, हरण वाजवा. हम्म.
तर आम्ही इथं थांबलो आता स्वराज हॉटेलमध्ये आणि तिकडं पप्पा आणि savi खेळायला लागले झोका. तर कराडला जाणार आहे आम्ही आणि खूप जास्त प्रवास आणि savi आता saviला वरचेवर कळायला लागलंय, तर ती खूप जास्त वळवळ करायला लागली. तर तुम्हाला दाखवते, खेळते ती. गाईज, तर तुम्हाला मी जी क्लिप आत्ता शूट करीत आहे ती मी येऊन झाले तर चांगलं पंधरा दिवस आणि त्याच्यानंतर मी आत्ता व्हिडिओ शूट करत आहे. तर मी इकडे लातूरवरून कराडला इकडं येतानाचा व्हिडिओ केलेला थोडाफार, तर तोच व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. म्हटलं थोडंफार बोलूया आणि मग नंतर मी एंडिंग पण केली नाही, कारण ट्रॅव्हल आणि प्रवासामध्ये saviला थोडंसं ती खूप वळवळ करते आणि तिला थोडंसं सांभाळून घेऊन येणं हे ते त्याच्यातच माझं पूर्ण हे झालेलं. थोडाफार व्हिडिओ केला मी, पण परत नंतर व्हिडिओ नाही झाला करणं. आणि परत इकडं आल्यानंतर पण तिनं थोडंसं ॲडजस्ट येते होण्यासाठी ते, म्हणून मी कसलाच मोबाईल आणि मोबाईल बघत असले तरी मोबाईलमधलं व्हिडिओ एडिट करणं होत नव्हतं, एवढं मी एकदम बिझी झालेली इकडे. आणि आता थोडंफार सेटल झाले ती पण आणि आता तिला चांगलं समजायला लागले की मी अशी इकडे आल्यानंतर हे ते आपले सगळे ओळखायला लागले माणसं आणि खूप जास्त ती <laughs> छान एकदम राहायला लागली आता. त्याच्यामुळे म्हटलं तिला थोडंसं सेटल होऊ दे आणि मग परत आपला व्हिडिओ आहे तर बाकी चालत राहणारच. तर मग म्हणून आता व्हिडिओ शूट करत आहे. मी थोडंसं बाहेर जाऊन आले, एक बड्डे होता त्याच्या बड्डेसाठी, तर बड्डे कला बड्डेला जाऊन आले आणि म्हटलं की आता आपण शूट करू आणि थोडंफार <laughs> साडी बिडी आहे, नाहीतर दिवसभर अख्खा दिवस मी फक्त आणि फक्त गाऊनवर असते, तोच माझा दिवसभराचा ड्रेस आहे सध्या.
दुसरं काहीच लेवणं होत नाही ना, कुठं जाणं होत नाही ना, काय नाही. बाळ आणि आपलं घर याच्यातच आहे. त्याच्यामुळं म्हटलं आज थोडंफार आवरली पण आहे आणि तुम्हाला एंडिंग पण करून देता येईल आणि व्हिडिओ अपलोड करता येईल. व्हिडिओ अपलोड करायचा खूप दिवस राहून चालला आहे आणि आज वीस तारीख आहे, वीस जून, आणि उद्या आहे एकवीस जून. तर एकवीस जूनला तुम्हाला पण सगळ्यांना माहिती असेल वट पौर्णिमा आहे. तर वट सावित्री पौर्णिमाचा व्हिडिओ करेन मी, होईल तेवढा ट्राय करेन. तर ठीक आहे, मी प्रॉमिस नाही करणार कारण माझ्याकडनं आता व्हिडिओ खूप कमी होत चाललेत आणि होत नाही आहे सध्या थोडंफार. मी दुसऱ्यांचे जे सिंगल राहतात, सिंगल आपापलं जॉईंट फॅ न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहून पण बाळाला घेऊन पण एवढं छान व्हिडिओ करतात. ते सगळ्यांचे व्हिडिओ बघून मला वाटते की मला का नाही होत, माझी तर एवढी सगळी जॉईंट फॅमिली आहे पण मला नाही होत व्हिडिओ करणं. पण आता थोडंफार मोटिवेशन <laughs> घेणार आहे आणि व्हिडिओ स्टार्ट करणार आहे करायला. तर ठीक आहे, तर चला सगळ्यांना. आणि माझी ॲनिव्हर्सरी पण होऊन गेली त्यातल्या त्यात, सहा जूनला माझी ॲनिव्हर्सरी असते, होऊन गेली. आणि त्याच दिवशी मी ॲनिव्हर्सरी दिवशीच इकडं आले कराडला. तर त्याच्यामध्ये फोटो बिटो टाकेन, व्हिडिओ म्हणजे सेलिब्रेशन केलेला थोडाफार. आणि मग ठीक आहे, चलो bye all of you, tata. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.